पोलीस स्टेशन उस्माननगर हद्दीमध्ये तर कुठलीच मदत त्यांनी केली नाही. त्यांना हप्ते चालू असल्यामुळे त्यांचा वेळोवेळी त्यांना आपण सांगितलं सुद्धा, साहेब या ठिकाणी दारू पार्सल जात आहे. मग धाबेवाल्याचं माझं झालं, तू आमच्या विरोधात जाऊन तक्रार करतोस का?
दारू कुठं पार्सल होतं, कोणत्या गावात होतं, कोणत्या धाब्यावरती होतं, त्यांचं नाव सांगा.
मारतळावून येतो फोर व्हीलर गाडीमध्ये, चिखली, गोळेगाव, कापसी, उमरा.
धाब्याचं नाव काय आहे? धाब्याला
हे माझे जे भांडणं आहेत ते बापू धाब्यावर झाले.
बापू कुठं धाबा आहे ती?
हे कापसी ते मारतळच्या मध्ये आहे.
त्याचं नाव काय धाब्यावाल्याचं?
ज्यावेळेस मारहाण झाली ते धाब्याचं मालक होते पवन उत्तम ओडोळे.
त्यांनी तुम्हाला मारहाण केली?
हा, जाऊन तुला कुठं करायचं अर्ज कर, जीव मारून टाकतो असं धमक्या दिल्यात. मी जाऊन नंतर उस्माननगर येथे त्यांच्या नावाने फिर्याद केली.
तक्रार केली?
हो.
FIR वगैरे?
FR, हो, FR फाडला.
FR झाला. काय काय नावाचा FR झाला होता तो?
तो FR मी त्यांचं नाव घेऊन डायरेक्टली मारहाण केलेले, जाऊन तिथे FR फाडला. साहेब तरी बी टाळाटाळ करण्याच्या मार्गावर होते. त्यांना फोन आला तिथं त्या धाबेवाल्याचा, साहेब माझ्या धाब्यावरती येऊन त्यांनी तोडफोड केली म्हणून.
मग तुम्हाला काय पोलीस स्टेशन काही मदत वगैरे तुमची केली की नाही?
अजून तो कुठलंही काही आलं नाही हो.
तुम्हाला जीव मारायची वेळोवेळी धमकी देत आहे आता? तुम्हाला धमकी येत आहे की जीव मारा.
परवाच्या रात्री सुद्धा त्यांच्या एका पाहुण्याचा 11 वाजता मला फोन आला.
आज जर समजा तुम्हाला तुमच्या जीवाला काही हानी झाल्यास पोलीस स्टेशन आणि तो धाब्यावाला
आणि धाबेवाला जिम्मेदार राहील.
तुम्ही किती वेळेस निवेदन वगैरे दिले?
मी आतापर्यंत 4 वेळेस दिलं.
आणि निवेदनामध्ये काहीच कारवाई झाली नाही?
काहीच नाही, कुठलीच नाही. एक वेळेस त्यांचा म्हणजे कालच्या पथक IG ऑफिसचं जे पथक निवडलं होतं त्या
पोलीस प्रशासनात तुमची काय मागणी आहे आता?
पोलीस प्रशासनाने तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करावा.
नाहीतर तुमच्या जीवाची काही जिना
जर बरं वाईट झालं तर पोलीस प्रशासन आणि धाबेवाला जिम्मेदार आहे.